नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात झालेल्या भीषण स्फोटानंतर तपास आता दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदच्या महिला विंग पर्यंत पोहोचलाय. धक्कादायक म्हणजे या स्फोटाचं मास्टरमाइंड म्हणून एका महिला डॉक्टरचं नाव समोर आलंय. तिचं नाव आहे डॉक्टर शाहिना. ती फरीदाबाद येथील मेडिकल पार्श्वभूमी असलेली डॉक्टर आणि जैशच्या जमात उल मोमिनात या महिला विंगची भारतातील कमांडर असल्याचं तपासातून समोर आलंय. कोण आहे ही शाहिना, तिची भूमिका काय आणि तिच्या माध्यमातून भारतात कसा दहशतवादी मॉड्यूल उभा केला जात होता, हे आता मोठं प्रश्नचिन्ह आहे. चला संपूर्ण प्रकरण समजून घेऊयात. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात सोमवारी संध्याकाळी i20 कारमध्ये स्फोट झाला आणि या स्फोटात 12 जणांचा मृत्यू झाला तर 30 जण जखमी झाले. हा स्फोट कोणत्या पद्धतीने घडवण्यात आला, कोणत्या गटाचा यात हात आहे, याचा तपास सुरू असताना फरीदाबाद येथून डॉक्टर शाहिना शाहिद या महिलेला अटक करण्यात आली आहे. हीच शाहिना जमात उल मोमिनात म्हणजेच जैश ए मोहम्मदच्या महिला विंगची भारतातील कमांडर म्हणून काम करत होती. तिचं काम भारतातील महिलांना कट्टर विचारांकडे वळवणे, मानसिक युद्ध, सोशल मीडिया प्रचार, फंडिंग आणि संघटनेच्या हालचाली लपवून ठेवणे हे होतं. ही महिला विंग पाकिस्तानमध्ये मसूद अझहरची बहीण सादिया अझहर असं नाव आहे. सादियाचा पती युसुफ अझहर हा कंदहार विमान अपहरण प्रकरणातील मुख्य सूत्रधारांपैकी एक होता. डॉक्टर शाहिना जे अल-फला युनिव्हर्सिटीशी जोडलेली होती, तिथेच विद्यार्थ्यांना विचारधारेत गुंतवण्याचं काम चालत असल्याचा तपासात दावा आहे. या स्फोट प्रकरणात आतापर्यंत 3 संशयित ताब्यात आहेत. तारिक अहमद मालिक, जो ATM guard म्हणून काम करत होता आणि ज्याच्याकडे ही i20 car होती, त्याने ही कार डॉक्टर उमर you नवी या डॉक्टरला वापरायला दिली होती. डॉक्टर उमर हा या स्फोटातच मृत झाला आणि तो फरीदाबादमधील मेडिकल कॉलेजमध्ये शिक्षक होता. याच प्रकरणात यापूर्वी डॉक्टर मुजम्मिल शकील याला अटक देखील करण्यात आली होती आणि त्याच्याच खोलीतून 360 kilo ammonium nitrate, AK-47 rifle आणि दारुगोळा जप्त करण्यात आला होता. तपास सांगतो की doctor Shahina, doctor Umar, doctor Muzammil आणि आणि आणखी काही डॉक्टर एका टेलिग्राम ग्रुपमार्फत पाकिस्तानातील हेडलरच्या संपर्कात होते. ही मंडळी चीनमध्ये MBBS करून भारतात परतली होती आणि सामान्य डॉक्टर म्हणून रुग्णालयात काम करत होती. त्यामुळे त्यांच्यावर कुणाचा संशय गेला नाही. पण आता संपूर्ण जाळं उघडं होत आहे आणि भारतात आरोग्य व्यवस्था, शिक्षण संस्था आणि धार्मिक नेटवर्क यांच्या माध्यमातून कट्टरपंथी मॉड्यूल उभं करण्याची रणनीती पुढे येत आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.